अभिषेक डोंगळे युवा शक्ती आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेला महिलांचा मोठा प्रतिसाद. अमृता डोंगळे भविष्यात महिलांचे सक्षम नेतृत्व. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यात महिलांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं शिरगाव येथे आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेमध्ये महिलांचा प्रचंड सहभाग दिसून आला. पारंपरिक पोशाख, ढोल ताशांचा नाद आणि आनंदी वातावरणात संपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या मंत्री हसनसो मुश्रीफ यांच्या पत्नी सायरा मुश्रीफ उपस्थित होत्या. त्यांनी बोलताना अमृता डोंगळे यांच्यात नेतृत्वगुण, सामाजिक जाण आणि लोकसंपर्काची ताकद आहे. भविष्यात त्या महिलांचे सक्षम नेतृत्व करतील याची मला खात्री आहे, असं प्रतिपादन केलं. अमृता डोंगळे यांनी महिलांच्या प्रश्नावर बोलताना सांगितलं की स्त्री सबलीकरण हे केवळ घोषवाक्य न राहता वास्तवात उतरवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन. महिलांना स्वावलंबी बनवणे हे माझं ध्येय आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं महिला, तरुण वर्ग तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. पारंपरिक खेळामुळे महिलांना आपली कला, उत्साह आणि एकोपा दाखवण्याची संधी मिळाली. यावेळी भजन, ओवी म्हणणे, घागर नाचवणे, सूप नाचवणे, काटवट कणा, झिम्मा फुगडी अशा सांस्कृतिक खेळांनी वातावरण भारावून गेले होते. या स्पर्धेला एकूण बावीस संघ सहभागी झाले होते. झिम्मा स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक हनुमान शिरगाव, द्वितीय क्रमांक हनुमान घोटवडे, तृतीय क्रमांक क्रांती सूर्या आमजाई व्हरवडे, चौथा क्रमांक जय संतोषी माता आमजाई व्हरवडे, पाचवा क्रमांक त्रिमूर्ती आवळी, सहावा क्रमांक ताराराणी राशिवडे, सातवा क्रमांक विठू माऊली बर्गेवाडी. घागर स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक सरिता चौगुले, द्वितीय क्रमांक किरण एरुडकर, तृतीय क्रमांक मंगल पवार, चौथा क्रमांक संपदा एरुडकर, पाचवा क्रमांक वर्षा बर्गे. सूप नाचवणे स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक चंद्रभागा पाटील, द्वितीय क्रमांक मानसी कांबळे, तृतीय क्रमांक रंजना पाटील, चौथा क्रमांक अनिता पाटील, पाचवा क्रमांक सुजाता पाटील. फुगडी स्पर्धेचे विजेते प्रथम क्रमांक सुरेखा कवडे, द्वितीय क्रमांक कल्पना पाटील, तृतीय क्रमांक पूजा चौगुले, चौथा क्रमांक संगीता पाटील, पाचवा क्रमांक जयश्री पाटील यांनी पटकावले. यावेळी मुश्रीफ गटाच्या शीतलताई फराकटे यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला अनिता डोंगळे, आरती तायशेट्टे, सविता भाटळे, मेघा धनवडे, अमृता चौगले, अभिषेक डोंगळे, अश्विनी पाटील, दीपाली चौगले व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.